देवळाली प्रवरा नगर परिषदेची निवडणूक 20 डिसेंबर रोजी पार पडली असून 21 डिसेंबरला मतमोजणी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उभे राहिलेल्या 2 तर नगरसेवक पदासाठी रिंगणात राहिलेल्या 12 उमेदवारांची अमानत रक्कम तथा डिपॉझिट जप्त झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा पवार यांनी दिली. नगराध्यक्षपदासाठी रिंगणात राहिलेल्या बसपाच्या अश्विनी दोंदे, वंचितचे प्रसाद सांगळे तसेच नगरसेवक पदासाठी रिंगणात राहिलेले प्रभाग क्रमांक 1 मधील आबासाहेब बापू कदम, ज्ञानदेव धोंडीराम तारडे, प्रभाग क्रमांक 2 मधील प्रशांत बापूसाहेब कदम, प्रभाग 3 मधील शिवाजी रघुनाथ मुसमाडे, प्रभाग 4 मधील सविता रवींद्र सरोदे, कारभारी जगन्नाथ होले, शोभा बाळासाहेब कराळे, प्रभाग 6 मधील वसंतराव तान्हाजी कदम, प्रभाग 7 मधील अक्षय निवृत्ती पवार, राजेंद्र अशोक साळवे, कुसुमताई बबन निमसे आणि प्रभाग क्रमांक 9 मधील बापूसाहेब तुकाराम मुसमाडे हे आपले डिपॉझिट वाचवू शकले नाही.